आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. मालक कामावर बोलवत नसल्याच्या रागातून एका तरुणाने जीन्स पॅन्ट कारखान्याच्या मालकावर चाकूने हल्ला केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. यावेळी मालकाला वाचवण्यासाठी मध्ये पडलेले दोन कामगार जखमी झालेत. उल्हासनगरच्या कॅम्प पाच मधील जय संतोषी माता कॉलनीत तौफिक खान याचा जीन्स पॅन्टचा कारखाना आहे. शुक्रवारी सायंकाळी तौफिक यांना राज सरोज या तरुणाचा फोन आला. तू मला कामावर का बोलवत नाही अशी विचारणा राज याने केल्यानंतर त्यांच्यात फोनवर वाद झाला. या वादानंतर राज सरोज हा आणखी एका तरुणाला घेऊन तौफिकच्या कारखान्यात आला आणि त्याने तौफिकवर चाकूने हल्ला केला. यावेळी तौफिकला वाचवण्यासाठी मध्ये पडलेल्या गुलाम हुसेन आणि विष्णू सोनी यांच्यावरही राजने हल्ला केला. यात गुलाम हुसेन हा गंभीर जखमी झाला. हल्ल्यानंतर राज तिथून पळून गेला, तर जखमींना उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून राज सरोज याला ताब्यात घेतले. साठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.